कागलमध्ये सुद्धा दोन्ही राष्ट्रवादी एकत्र निवडणूक लढवण्याची शक्यता वर्तवली जाते. हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे गट कागलमध्ये एकत्रित निवडणूक लढवणार अशी माहिती आहे. चंदगड नंतर कागलमध्ये सुद्धा दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येणार अशी ही माहिती समोर आली आहे. लवकरच अधिकृत आघाडीची घोषणा होईल असंही कळतंय. मंडलिक गटाकडून अर्थात शिंदेच्या शिवसेनेकडून कागल नगर परिषदेसाठी सर्वच उमेदवारांचे अर्ज दाखल झालेले आहेत. आणि या संदर्भात आणखी माहिती आमचे प्रतिनिधी शेखर आपल्या सोबत आहे. शेखर, एक दोन दिवसांपूर्वी आपण पाहिलं कागलमधली बरीच चर्चा होती, आता या युतीची अधिकृत घोषणा कधी होणार आहे?
श्रद्धा, बरोबर आहे, काही वेळ त्या ठिकाणी बाकी आहे, मात्र आपल्याला माहिती आहे अर्धा तास आता केवळ उरलेला आहे. मात्र अजूनही या ठिकाणचं चित्र जे ते स्पष्ट नाही. मात्र दुसरीकडनं एक दुसरीही माहिती मिळते जी म्हणजे गेल्या दोन दिवसांपासून या संदर्भातल्या वाटाघाटी सुरू होत्या, चर्चा सुरू होत्या. हसन मुश्रीफ आणि समरजित घाटगे यांच्यामध्ये देखील चर्चा सुरू होती आणि म्हणूनच कशा पद्धतीनं हा जागा वाटपाचा फॉर्म्युला असेल यावरती विचारमंथन झाल्यावरती आता या सगळ्या जागा वाटप झाल्यात अशी माहिती मिळते. शिवाय संजय मंडलिक आणि जो शिवसेना गट आहे त्यांना देखील काही जागा ज्या आहेत त्या वाटून दिलेल्या आहेत आणि ते देखील त्यांचे उमेदवार काही माघारी घेईल अशी देखील शक्यता वर्तवली सध्या जाते. त्यामुळे निश्चितच अजूनही अर्धा तास बाकी आहे, मात्र या सगळ्या घडामोडी आणि विशेष करून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येत ही निवडणुकीला सामोरं जाणार आहेत अशा पद्धतीची माहिती मिळाली.
हम्म
त्यामुळे निश्चितच एक धक्कादायक आणि सर्वांसाठीच आश्चर्यकारक अशा पद्धतीची ही घडामोड म्हणावी लागेल. श्रद्धा.
नाही अगदीच. आणि आता मतांचं गणित कसं जुळतं किंवा बदलतं याकडे सुद्धा लक्ष असेल. धन्यवाद शेखर दिलेल्या अपडेटसाठी.